सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. तर मित्रांनो, कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून आपल्याकडे बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तर जाणून घेऊया कुठल्या बाजार समितीमध्ये आज कापसाला काय बाजारभाव मिळत आहे. यामध्ये आपल्याही बाजार समितीचा समावेश असू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, बाजार समिती आहे फुलंब्री, आवक झालेली आहे 173 क्विंटल. या ठिकाणी किमान दर मिळतोय 6650, कमाल दर 6800 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6700 रुपये. बाजार समिती आहे वर्धा, आवक झालेली 1825 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 6350, कमाल दर आहे 6920 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6620 रुपये. बाजार समिती हिंगणघाट, आवक झालेली 10,000 क्विंटल, किमान दर मिळतोय 6000, कमाल दर आहे 6975 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6300 रुपये. बाजार समिती हिंगणा, आवक झालेली 36 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 6200, कमाल दर आहे 6701 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6700 रुपये. बाजार समिती आहे काटोल, आवक झालेली 335 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 5400, कमाल दर आहे 6700 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6500 रुपये. बाजार समिती आहे देऊळगाव राजा, आवक झालेली 4313 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 6000, कमाल दर आहे 6850 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6700 रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले काही निवडक बाजार समितीचे बाजारभाव. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.